नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली फक्त 5 क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 12,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,900 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली फक्त 10 क्विंटल, जात आहे काळा उडीद, जास्तीत दर आहे 9,296 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही 9,296 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती शेवगाव या ठिकाणी आवक आलेली फक्त 4 क्विंटल, जास्तीत दर आहे 7,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही 7,500 रुपये क्विंटल, जात आहे काळा उडीद. आणि तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली फक्त 3 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7,350 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7,050 रुपये क्विंटल.